हे बघा मित्रांनो, गावचे मळी मासे गावावरून आणले. फ्राय करून पण दाखवणार तुम्हाला. त्याला मळी मासे म्हणतात. तर तुम्हाला याची रेसिपी दाखवतो हा, कशी करायची. पहिले हे बघा, हे काढायचं असतं, इथे पित्त असतं. हा छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त काही मोठा होणार नाही. तुम्हाला दाखवतो हे आमच्या नदीतले हे मळी मासे. आता हे पित्त असतं, हे पित्त असं काढायचं असतं. हे बघा, हे पित्त असं काढून टाकायचं असतं. हे पित्त काढलं ना की छान. आता गावाला आणले कसे, हे हळद वगैरे लावून आणले, नाही तर खराब झाले असते. म्हणून हे व्यवस्थित हळद वगैरे लावून घेऊन यायचे, मग ते खराब होत नाही. पित्त काढून टाकलं. आणि ह्याला शेंगाळी म्हणतात. हे दोन साईडला असते, ह्याला शेंगाळी म्हणतात. जुन झाले ना ते. अशी घाण काढायची असते. ओके. हे बघा, असं स्वच्छ धुवून घ्यायचे मासे, कारण का सकाळी होते, संध्याकाळी आलेले आहेत, पण व्यवस्थित धुवून घ्यायचं. पण हे गावावरून आणलं, तुम्हाला सांगितलं ना, त्याचं मीठ आणि हे हळद टाकून व्यवस्थित आणायचे. आहे की नाही? किती मस्त आहेत बघा. फोटो काढ. फोटो टाकायचे, चालू केले. हे बघा, टाकते हळद. मी असंच करतोय, बघा कसं मासे करतात ते. या गरम मसाला आहे.
धना पावडर आहे, आणखी जिरा पावडर. ओके. आणि आता तिखट मसाला फक्त, ह्याच्यात जास्त काय लागत नाही. हा तिखट मसाला आणि थोडंसं मीठ. काय आहे, बायकोचं आमच्या आहे माळकरी, त्याच्यामुळे स्वतःचं काम मला स्वतः करायला लागतं. आहे की नाही? आपल्याला खायचं तर आपण स्वतः करायला पाहिजे. हे बघा, हे थोडंसं मीठ टाकायचं. मीठ घालून आणलेलं होतं तिकडून. ओके. तुम्हाला छोटासा एक तुम्हाला माशांवरती एक व्हिडिओ बनवूया रेसिपीचा. आणि हे बघा, कोकम आहे ना, हे टाकायलाच पाहिजे. हे बघा, कोकम व्यवस्थित टाकलंच पाहिजे. बस एवढंच. आता मित्रांनो, हे जे मासे आहेत आता त्याला फोडणीला द्यायचे. पण फोडणीला द्यायच्या अगोदर तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जास्त पाणी काय टाकायचं नसतं. फक्त बघा, आता फोडणीला टाकता बघा थोडंफार हे मासे आहेत ते. हे बघा, थोडंफार तेल. हे बघा, लसूण आणि फक्त कढीपत्ता आहे. आता हे मासे टाकून घ्यायचे. बायको आज मला हात लावायला देईना. म्हणाले आता बाकीचं काम पहिले मी केला, माझी फोडणीला मी देतो. हे बघा, एकदम खूप पाणी याच्यात टाकायचंच नसतं जास्त. बघा, मसाल्याचं पाणी आहे. झाले ना तयार मासे. आता ह्याला जास्त हलवत नाही राहायचं, एकदा बरोबर ते शिजणार. हे बघा, किती मस्त कड येतोय आता. तर जास्तीत जास्त 5 मिनिटामध्ये आपली रेसिपी तयार होणार. पण एकदम सुकलं पाहिजे, एकदम सुकं खडखडीत झालं पाहिजे हे मासे. मित्रांनो बघा, कसे सुके आणि खडखडीत आता मासे शिजलेले आहेत. ते झाले, शिजून तर झाले. पण मी काय व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे रेसिपीचे बनवत नाही, पण एक कोकणी माणूस म्हणून वास नाही तर घास नाही, म्हणून म्हटलं चला हा एक छोटासा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवूया. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला तो पण सांगा बरोबर.